हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Fascism. फॅसिझमचा मराठीत अर्थ इटलीच्या हुकुमशहा मुसोलिनीने सुरू केलेली समाजसत्तावादी विरोधी आक्रमक राष्ट्रवादी पंथाची तत्त्वे व घटना अशा तत्वप्रणालीची राजकीय व्यवस्था होत आहे. फॅसिझमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has a profound hatred for fascism. दुसरा वाक्य आहे, He devoted his life to the struggle against fascism. तिसरा वाक्य आहे, I condemn fascism and all it stands for. चौथा वाक्य आहे, Fascism is on the march again in some parts of the world.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.